काय नाही, कालचं एन्काउंटर प्रकरण जे झालं तर त्याच्यावर विरोधी पक्ष सर्व शंका घेत आहेत, काय कारण?
पण शंका घ्यावं असंच प्रकरण आहे. जे एन्काउंटर झाला असं म्हणतात, Mumbai तली किंवा देशभरातली कोणतं एन्काउंटर एखादा अपवाद वगळता हे कधी खरं नसतं.
हो.
त्या एन्काउंटर मागे एक रहस्य असतं, काहीतरी लपवायचं असतं, काहीतरी संपवायचं असतं. या प्रकरणामध्ये <clears throat> आरोपीला आमच्या ताब्यात द्या.
हम्म.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा बदलापूरची जनता
हो.
रस्त्यावर उतरली, त्यांनी रेल्वे बंद पाडली, रस्ते ब्लॉक केले, मंत्र्यांना परत पाठवलं. प्रचंड तणावाची परिस्थिती होती अख्ख्या राज्यात आणि मागणी होती आम्हाला आरोपीला हातात द्या, आम्ही त्याला फासावर लटकवू किंवा आम्ही त्याचा जो काय करायचं आहे ते करू.
हो.
तेव्हा मुख्यमंत्री सध्याचे, गृहमंत्री यांनी सांगितलं की असं करता येणार नाही, maharashtra त कायद्याचं राज्य आहे, आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला शिक्षा देऊ.
हो.
त्यानंतर या सगळ्या आंदोलकांवरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून, त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता तर आरोपीला शिक्षा द्या.
हो.
आणि आरोपी एक नव्हता, ज्याला आज एन्काउंटर केला असं दाखवतात तो आणि संस्थेचे चालक संचालक असं मोठं ते एक सर्कल आहे.
हम्म. हो.
पण एकाच आरोपीला अटक केली आणि परत त्यांना जे गुन्हे दाखल केले आंदोलकांवर ते असे नाही गुन्हे दाखल केले, त्यांच्या घरात घुसून खेचून त्यांच्या गुन्हे दाखल केले, त्यांची धिंड काढली.
हम्म.
आता माझी मागणी अशी आमची आहे, एन्काउंटर खरं की खोटं हे जनतेला माहिती आहे काय आहे.
हम्म.
ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले मग ते गुन्हे का दाखल केले तुम्ही? आंदोलकांची जी मागणी होती तीच तुम्ही केलेली आहे. आंदोलकांवरचे गुन्हे आधी मागे घ्या सर्व.
हो. हो.
दुसरं माझा मुद्दा असा आहे, आरोपीच्या हातात बेड्या आहेत,
हम्म.
मी ट्विट केलाय, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे,
हम्म.
आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरीसुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो.
हम्म.
संडास साफ करणारा पोरगा गोळ्या कधी चालवायला लागला? त्याला गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कोणी दिलं? का आतमध्ये तुरुंगात असताना ह्याच लोकांनी त्याला दिलं?
हम्म.
गुरखा आहे, हातात बेड्या आहेत, 24 वर्षाचा तो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, भयंकर आहे.
हो.
तर तो 24 वर्षाचा संडास साफ करणारा माणूस, मुलगा, पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदूक खेचून घेतो असं म्हणतात. बरं, पिस्तूल लॉक असतं,
हो.
पिस्तूल लॉक असतं ना. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये. मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी CCTV footage लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाहीत ना, मग CCTV footage का गायब केलं? याचं उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी.
पण साहेब, आरोपी काहीतरी कृत्य करतो, त्याला संस्था चालक कसा जबाबदार, म्हणजे ते
मग पोस्को का लावलात तुम्ही त्यांना? मग पोस्को का लावलात? आरोपीच्या कृत्यामध्ये अशा वारंवार जर काय तिथे घडत असेल तर संस्था चालक त्या सहभागी होते का?
हम्म, हम्म, हम्म.
मग तुम्ही CCTV का फुटेज गायब केलं?
हो.
अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. आणि प्रश्न असा आहे, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे, ज्यांनी हे सगळं केलेलं आहे, त्यांचं चारित्र्य जे आहे या आधीचं राजकीय आणि इतर, ते काय या बाबतीत तितकंसं बरं नाही. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे तुम्ही त्यांचा इतिहास पहा, त्यांनी आधी काय काय केलेलं आहे, ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडे काम करून घेतलेलं आहे. आरोपीला कठोर शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि जागच्या जागी मिळायला हवी, या मताशी आम्ही सहमत आहोत.
हो.
बाळासाहेब ठाकरेंची तीच भूमिका होती. बलात्कार करणाऱ्यांचा खटला चालता कामा नये, त्यांना जागीच त्यांच्यावरती अशा प्रकारनं शिक्षा व्हायला पाहिजे. मग त्या दिवशी जनता तेच करत होती, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
पण ते कायद्याला धरून नव्हतं.
आज मग हे कायद्याला धरून आहे का? आज maharashtra मध्ये जरांगे पाटलांनी जे वातावरण निर्माण केलेलं आहे, सरकारच्या खुर्चीला जी खालून आग लावली आहे बुडाला अनेकांनी, त्याच्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी केलंय का?
हो. हो.
maharashtra मध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, लोक संतापलेले आहेत तुमच्या सरकारवर. त्याच्यामुळे हा एक नवीन कथानक तयार करून काही दिवस लोकांना या चर्चेत ठेवायचं, त्यासाठी ही कालची घटना घडवली का? अशा लोकांच्या मनात शंका आला तर त्यात चुकीचं काही नाही. मुळात ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे हे साधं प्रकरण नाही.
हो.
न्यायालयीन कस्टडीतला एक गुन्हेगार आहे, ज्याला तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टात त्याचा खटला चालवणार आहात आणि फाशी देणार आहात असं तुम्ही म्हटलंय, त्याला तातडीने एन्काउंटर करण्याची गरज का पडली?
हो.
का? उत्तर द्या तुम्ही. कोणी पळून बिळून जात नव्हतं. पोलीस व्हॅनमध्ये बेड्याने जखडलेला गुन्हेगार, हां, बुरखा असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल? कमरेचं रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस अधिकाऱ्याच्या? एवढे आमचे पोलीस लेचेपेचे असतील तर फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
एक पोलीस जखमी झाला या प्रकरणामध्ये.
बघा, असे गेल्या Mumbai maharashtra त आणि देशामध्ये आम्ही असे अनेक एन्काउंटर बघितले आणि जखमी झालेले पोलीस पण पाहिले आहेत.
हो हो.
गोळ्या चाटून जाताना बघितल्यात आम्ही अनेकदा.
हम्म, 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 हम्म.
हे आम्हाला सांगू नका. मला Mumbai तलं अंडरवर्ल्ड जेवढं माहिती आहे तेवढं त्या देवेंद्र फडणवीस आणि ज्यांनी काल एन्काउंटर केले त्यांनाही माहीत नसेल.
हम्म. हम्म, हम्म.
हां, मला माहिती आहे काय आहे ते.
हो.
राऊत साहेब, पण आरोपीचा एन्काउंटर झाला, मात्र संस्थाचालक अद्यापही फरार आहे.
मला तेच म्हणायचं आहे, आपटे, कोतवाल, आठवले हे जे कोणी आहेत ज्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केलेत, मग का केलेत?
हम्म.
आम्ही केले का? आम्ही सांगितलं करायला? तुम्हीच केलेत ना पोस्को अंतर्गत गुन्हे. मग त्यांना अद्याप अटक का होत नाही? की त्यांना वाचवण्यासाठी माझी माहिती आहे, हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही भयंकर खुलासे केलेले आहेत.
हो. हम्म, हम्म, हम्म.
या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही खुलासे केलेले आहेत, ते समोर येऊ नयेत म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपवून टाकलं.
आता आपली
साहेब, तुम्ही आता पोलीस अधिकाऱ्यांवरती संशय घेतलेला आहे की मुख्यमंत्रीच, तुम्ही जे म्हटलं आता की मुख्यमंत्र्यांनीच पोलीस अधिकारी आहेत त्यांचा देखील इतिहास बघावा, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये?
नाही, मी संशय घेत नाही. बघा, मुख्यमंत्र्यांबरोबर सध्या जे एन्काउंटर स्पेशालिस्ट काम करतायत, निवृत्त, जे जामिनावर सुटलेले आहेत, त्यांचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे समजून घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
मी योग्य वेळी खुलासा करीनच. मला पाहायचं आहे कोण काय पावलं टाकतंय. maharashtra ला काळीमा फासणारी घटना म्हणून बदलापूरच्या प्रकरणाकडे आम्ही पाहतो. maharashtra कलंकित करणारी घटना हे बदलापूरचं बलात्कार कांड, दोन लहान मुलींवरती अत्याचार झाले. 12 तास, 12 तास त्या मुलीची, त्या पालक मुलीची आई पोलीस स्टेशनला बसून होती, वणवण फिरत होती. तिचा साधा कोणी गुन्हा दाखल करून घ्यायला तयार नव्हता, कोणाच्या दबावाखाली.
हम्म.
जर तुमच्या मनात भीती नव्हती संस्था चालकांच्या, भाजपच्या, मग त्या महिलेचा, त्या लाडक्या बहिणीचा गुन्हा दाखल करून घ्यायला 12 तास तुम्ही का लावले?
हम्म.
याच्याविषयी तुम्हाला संशय आला पाहिजे पत्रकारांना. त्याच्यामुळे आज मी म्हणतोय ना की कोणाला तरी वाचवण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहे. पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे सोडून द्या, अक्षय शिंदेच्या भोवती रहस्यमय काहीतरी एक निर्माण झालेलं आहे पडदा, आणि त्या पडद्यामागचे सूत्रधार अजूनही अदृश्य आहे.
का त्यांना वाचवायचा प्रयत्न झाला? का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात? याचं उत्तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का? एका शिंद्यांनी दुसरा शिंद्यांचा एन्काउंटर केला, एका शिंद्याचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंद्यांचा एन्काउंटर जनता करते.
साहेब, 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 आता या प्रकरणाची चौकशी कोणामार्फत केली जावी असं आपल्याला वाटतंय?
साहेब, सिनेटचं मतदान करून
काल या देशाचे सरन्यायाधीश Mumbai त एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांबरोबर चहापान करीत होते,
हो,
बरं का? आणि तेव्हाही घटना घडली.
बरोबर.
त्यांचे हास्य विनोद करतानाचे फोटो आम्ही पाहिले.
हो हो
ज्या सरन्यायाधीशांपुढे एकनाथ शिंदेंचा खटला चालू आहे, आहे ना, ज्या सरन्यायाधीशापुढे अजित पवारांचा खटला चालू आहे, त्यांच्याबरोबर काल आमचे सरन्यायाधीश होते.
हो.
कोणाकडून अपेक्षा करायची चौकशीची? तुम्ही कोर्टाला मान्य आहे का? मग फास्ट ट्रॅक कोर्ट तुम्ही कशा करता निर्माण केलेली आहे? जर आरोपीचं फास्ट ट्रॅक खटला चालला असता तर अनेक गोष्टी समोर आल्या असत्या, त्याचं स्टेटमेंट आलं असतं, काही पुरावे आले असते, काही साक्षी पुरावे आले असते लवकर, आणि त्याच्यामध्ये अनेक भारतीय जनता पक्षाचे लोक उघडे झाले असते, जे या प्रकरणात पहिल्या दिवसापासून संशयास्पद भूमिका बजावत आहेत.
साहेब, अमित शहा दौऱ्यावरती आहेत.
सिनेटसाठी मतदान करून आलेला आहात.
अमित शहा दौऱ्यावरती आहेत, maharashtra च्या बैठका होत आहेत, महायुतीचं जागा वाटप देखील होईल असं म्हणतात.
हो, ते आता कदाचित अक्षय शिंदेच्या अंत्ययात्रेलाही जातील.
सिनेटसाठी मतदान करून आलेला आहात. सिनेटच्या बाबतचं एकूणच मागील काळामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहात.
सिनेटच्या सर्व जागा आम्ही जिंकतो. चल.
छत्रपती शिवाजी.
Zee 24 taas.